हॅलो नमस्कार, मी संकेत, तुमचं स्वागत आहे आपल्या colourless Art and Vlogच्या नवीन व्हिडिओमध्ये. पुण्यामधला आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि आज आपण केलं आहे dagdusheth हलवाई गणपती मंदिर आणि लाल महाल. दोन्ही व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. आणि आता आपण चाललो आहोत शनिवार वाड्यामध्ये. शनिवार वाड्याबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडे पण स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास न आवडल्यास लाईक नक्कीच करा. आणि आपल्या मागे जे दिसतंय ड्रॉइंग, त्याची पण व्हिडिओ लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल, त्यासाठी थोडा वेट करा.
Shanivarvada ही महाराष्ट्रातील Pune शहरातील ऐतिहासिक वास्तू आहे. इसवी सनच्या अठराव्या शतकात हा वाडा मराठा साम्राज्याचे पंतप्रधान अर्थात Peshwe यांचे निवासस्थान व कार्यालय होते. भारत सरकारने शनिवार वाड्याला दिनांक सतरा जून इसवी सन एकोणीसशे एकोणीस रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषणा केलेली आहे. शनिवार वाड्याच्या पायाभरणीचे काम दहा जानेवारी सतराशे तीस रोजी सुरू झाले, तर बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी शनिवार वाड्याची वास्तुशांती करण्यात आली. त्या दिवशी शनिवार होता म्हणून शनिवार वाडा असे नाव पडले. सतराशे बत्तीस नंतरही या वाड्यात वारंवार नवीन बांधकामे बदल होत राहिले. बुरुजांच्या दरवाजाचे काम होण्यासाठी सतराशे साठ हे वर्ष उजाडले. अठराशे आठ, अठराशे बारा, अठराशे तेरा या वर्षी छोटमोठ्या आगी लागल्याच्या नोंदी सापडतात. तर सतरा नोव्हेंबर अठराशे सतराला वाड्यावर ब्रिटिशांचे निशाण लागले. त्यानंतर येथे काही काळ पुण्याचा पहिला कलेक्टर हेन्सी डांडस रॉबर्टसन राहत होता. त्यानंतर वाड्यात तुरुंग, पंगुगृह, पोलिसांची निवासस्थाने होती. अठराशे अठ्ठावीसमध्ये वाड्यास मोठी आग लागली व आगीत बहुतेक सर्व इमारती जळाल्या. पुढे तब्बल नव्वद वर्षांनी अखेर वाड्याची दुरवस्था संपली. एकोणीसशे एकोणीसमध्ये वाडा संरक्षित स्मारक म्हणून जाहीर झाला व वाड्याचे उत्खनन करण्यास सुरुवात झाली. त्या काळी वाड्यात कोर्टासाठी वापरण्यात येणारी इमारत एकोणीसशे तेवीस पूर्वी उत्खननासाठी पाडण्यात आली. शनिवार वाड्यासंबंधी अनेक घटना दुर्घटना आहेत. वाड्यातील पेशव्यांच्या कार्यालयात अनेक वीर आणि मुत्सदी येत. राजकारणाचे येथे फंड रंगत. पेशव्यांचा दरबार येथेच होता. पेशव्यांच्या घरातील मुलामुलींचे लग्न याच वाड्यात होत. शनिवार वाड्यासमोरील पटांगणात मोहिमेला जाणारे सैन्य जमत असे. पुढे येथे जाहीर सभा होऊ लागल्या. आचार्य अत्र्यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ याच पटांगणातून लढवली. वाड्याच्या पटांगणातील मारुतीस सभामंडप होता. हे मंदिर लॉईड्स पूल बांधणाऱ्या केजळ्यांनी बांधले. मंदिरात एकोणीस मार्च एकोणीसशे चोवीस रोजी मारुतीची मूर्ती बसवण्यात आली. हा मारुती बटाट्या मारुती म्हणून प्रसिद्ध आहे. दिल्ली दरवाजा वाड्यातील मुख्य प्रवेशद्वार तर हजारी कारंजे हे विशेष आहेत.
शनिवारवाड्याची इमारत एकवीस फूट उंच होती आणि चारही बाजूने एकूण नऊशे पन्नास फूट लांबीची तटबंदी भिंत होती. ही भिंत आणि बुरुज आजही पुण्यातील मध्यवस्तीत दिमाखाने उभे आहेत. वाड्याभोवतालच्या भिंतीला पाच मोठे दरवाजे व नऊ बुरुज आहेत. येथून जवळच मुठा नदी वाहते. तटाला नऊ बुरुज असून सर्वांवर तोफा बसवण्याची सोय केलेली आहे.
यापैकी पागेचा बुरुज आतून पोकळ असून त्याच्या पायथ्याशी मध्यभागी बांधून काढलेला एक गोल खड्डा आहे. यात तोफांचे गोळे ठेवत असत. तटबंदीला पाच दरवाजे असून त्यांना अनुक्रमे दिल्ली, अलीबहादर किंवा mastani, खिडकी, गणेश, नाटकशाळा उर्फ जांभूळ दरवाजा ही नावे आहेत. सर्व दरवाजे टोकदार कमानींमध्ये असून मोठे अनुकुचीदार लोखंडी खिळे व जाडजूड पट्ट्या ठोकून ते भक्कम केलेले आहेत. यात दिल्ली दरवाजाची उंची एकवीस फूट असून रुंदी चौदा फूट आहे. हा सर्वात मोठा दरवाजा आहे. वाड्याच्या सर्व तटांवर मिळून दोनशे पंच्याहत्तर शिपाई रात्रंदिवस, पाचशे स्वार व वाड्यातील अंतर्गत बंदोबस्तासाठी हजारहून अधिक नोकर होते. दिल्ली दरवाजावर नगारखाना आहे. आगीच्या प्रलयातून वाचलेला अस्सल पेशवेकालीन शाबूत असलेला भाग हा एवढाच आहे. देवडीच्या भिंतीवर शेषशायी विष्णू, गणपती या दैवतांची तसेच महाभारतातील काही दृश्यांची चित्रे काढलेली आहेत. ती आता बरीच खराब झाली आहेत आणि नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. वाड्याच्या आतल्या भागांमध्ये काय चालले आहे हे बाहेरच्या माणसांना दिसू नये म्हणून दिल्ली दरवाजा, देवडी आणि आतला चौक नागमोडी रचनेत आहेत. एक मुसलमान सरदार पत्रात लिहितो, बाहेरून पाहता वाडा नरकासारखा भासतो, मात्र आत स्वर्गासारखा दिसतो.
हजारी कारंजे हे वैशिष्ट्यपूर्ण कारंजे सवाई माधवराव Peshwe यांच्या करमणुकीसाठी अतिशय कलात्मकरित्या तयार केले होते. हे कारंजे म्हणजे कलात्मकता आणि सौंदर्य यांचा एक अपूर्ण संगम म्हणता येईल. या कारंजाचा आकार सोळा पाकळ्या असलेल्या कमळाचा असून प्रत्येक पाकळीमध्ये सुमारे ऐंशी फूट परीघ असलेल्या सोळा फवारे आहेत.
दुबे मार्ग या दुमजली निवासी इमारतीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीचा स्पष्ट उल्लेख उपलब्ध नाही. इकडे कोण राहायचं ते उपलब्ध नाही.
Peshwe आंचे वैभव शिखरावर असताना शनिवार वाड्यामध्ये सुमारे एक हजार लोक राहत असत. शिवाय अनेक लोक भेटी देत असत. या सर्व लोकांना लागणाऱ्या पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी बांधलेला हा प्रचंड हौद. शनिवार वाड्याचा आराखडा एकदम साधा असला तरी दिवाणखान्यामध्ये सुंदर कोरीवकाम केले होते. या दिवाणखान्याला त्यावेळी गणपती रंगमहाल असे म्हणत. याची रचना आणि बांधकाम बाळाजी Bajirao Peshwe आंनी इसवी सन सतराशे पंचावन्नमध्ये गणेश उत्सव साजरा करण्यासाठी केले होते. त्यानंतर सवाई माधवराव Peshwe आंचे प्रधानमंत्री नाना फडणवीस यांनी पुन्हा काही नवीन खोल्या बांधल्या. या दरबारात अनेक राजकीय व सामाजिक घटना घडल्या. Pune दरबाराचे सतराशे एक्क्याण्णव मधील सभेचे सुप्रसिद्ध तैलचित्र याच दरबारात लावले होते. मराठेशाहीच्या सुवर्णकाळात कॅप्टन मूर या इंग्रजी अधिकाऱ्याने Pune दरबाराला भेट दिली होती. त्यावेळी त्याने या दिवाणखान्यात सुमारे शंभर नर्तकांना एकाच वेळी नृत्य करताना पाहिले होते अशी नोंद आहे. शनिवार वाड्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर स्क्रीनवर तुम्हाला Sinhagad आणि लाल महलची व्हिडिओ दिसत असेल ती पण नक्की बघा आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.